अरे आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय, राजमाता जिजाऊ माता की जय.
यावेळी राज्य सरकारचा निषेधही करण्यात आला. काही दिवसात मराठा आरक्षण नाही मिळाले तर मराठा आमदारांच्या घरासमोर अखिल भारतीय छावा मराठा संघटना थाळीनाद आंदोलन करू, असे अखिल भारतीय छावा मराठा संघटनेचे अध्यक्ष योगेश गांगुर्डे यांनी I B N news seven चॅनलशी बोलताना सांगितले.
जय जिजाऊ, जय शिवराय. अखिल भारतीय छावा मराठा संघटना नाशिक जिल्ह्याच्या वतीने काल कोर्टाने जो निर्णय घेतला मराठा आरक्षणासंदर्भात जी स्थगिती दिली, त्या संदर्भात अखिल भारतीय छावा संघटनेतर्फे आज निषेध नोंदवण्यात येते. आणि जर याच्या याच्या येत्या काही काळात जर आम्हाला आरक्षण भेटलंच नाही तर मराठा समाज हा जसा शांततेत मोर्चा आम्ही काढले, आम्हाला कोणाला इजा न होता आम्ही शांततेत मोर्चे काढले, तर याच्या पुढे आता हा शांततेत मोर्चा निघणार नाही. आरक्षणासाठी आम्ही सड सडेतोड उत्तर म्हणजे त्याच्यात त्याच्यासाठी काही करावं लागलं तरी आम्ही मराठा आरक्षणासाठी छावा संघटना ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि याच्या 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 भवित भवितकाळात आरक्षण हे भेटायलाच पाहिजे. राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो, यांना आम्ही मराठा समाजाचे जेवढे आजपर्यंत आमदार खासदार झाले यांना हा जाब विचारणार आहे की तुम्ही कोणत्याही पक्षाचे असो, पण आरक्षणाच्या वेळेस तुम्ही का बरं शांत बसले? आणि जर जर शांत बसले असतील तर लवकरात लवकर यांचा निर्णय लागेल आणि मराठा आमदारांना यांना खाली पाय खेचल्याशिवाय आम्ही मराठा समाज हा खाली खाली उतरणार नाही आणि जे आहे ते छावा संघटना पद्धतीने आंदोलन छेडणार.
एक मराठा, एक मराठा, त्याचा सर्वप्रथम या सरकारचा आणि त्या शासनाचा सर्वप्रथम अखिल भारतीय छावा संघटना नाशिक जिल्ह्याच्या वतीने तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो.
लाख मराठा, लाख मराठा.
यानंतर आमच्या अडचणीनं जर कोणी पदाधिकारी, कोणी पुढारी, कोणी राजकीय नेते जर धावून जर येत जर नसेल येत्या लोकसभेला, येत्या विधानसभेला आम्ही त्यांचा पूर्ण जो प्रयत्न आहे तो हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. त्यांना अखिल भारतीय छावा स्टाईल उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. यानंतर कोणत्याही पुढाऱ्याने, कोणत्याही पक्षाच्या नेत्याने अखिल भारतीय छावा संघटनेच्या आत आमच्या मराठा समाजाच्या दारामध्ये मतदान मागण्यासाठी येऊ नये. त्यांना तो नैतिक अधिकार राहिलेला देखील नाही आणि ते तेवढ्या कुवतीचे देखील नाही. म्हणून अखिल भारतीय छावा संघटना नाशिक जिल्ह्याच्या वतीने आम्ही त्यांचा तीव्र शब्दात निषेध करतो. यानंतर त्यांनी आमची बाजू जर मांडली जर नाही कोर्टामध्ये, शासनासमोर जर मांडली नाही तर आम्ही त्यांना अखिल भारतीय छावा संघटना स्टाईल उत्तर देऊ, रस्त्यावर येऊन देऊ. याची शासनाने आणि या सरकारने जाहीर नोंद घ्यावी एवढंच बोलतो. जय छावा, जय अण्णासाहेब.
यावेळी अखिल भारतीय छावा मराठा संघटनेचे नाशिक जिल्हाध्यक्ष आशिष हिरे, शहर अध्यक्ष योगेश गांगुर्डे, उत्तर महाराष्ट्र I T sale अध्यक्ष अभिजित अवताडे, कामगार आघाडी शहर अध्यक्ष योगेश पाटील, उपजिल्हाध्यक्ष विजय उगले, युवक जिल्हाध्यक्ष अजय कडभाने, युवक शहर अध्यक्ष योगेश आहिरे, सागर जाधव, अक्षय राजपूत सह छावा पदाधिकारी उपस्थित होते. आमच्या I B N news seven यांच्या रिपोर्टनुसार.